आमदार किशोर अप्पा पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत जळगाव लोकसभा मतदारसंघाचे युवासेना जिल्हाध्यक्ष लखीचंद भाऊ पाटील यांच्या वतीने येत्या तीन नोव्हेंबर रोजी लाडक्या भगिनींसाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती लखीचंद भाऊ पाटील यांनी दिली आहे. व भडगाव शहरातून जवळपास पाच ते सहा हजार भगिनी या कार्यक्रमाला हजेरी लावतील अशी आकांक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान यावेळी आलेल्या प्रत्येक भगिनींना शिवसेना, युवासेना व स्वर्गीय बापूजी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भेटवस्तू देखील देण्यात येणार आहे. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी लखीचंद प्रकाश पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती भडगाव पाचोरा व स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन अध्यक्ष भडगाव आणि युवा सेना लोकसभा जिल्हा अध्यक्ष. मी उद्या होऊ घातलेल्या कार्यसम्राट आमदार, हॅट्रिक आमदार माननीय किशोर आप्पा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आप्पा साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व आपण आप्पांच्या वाढदिवसानिमित्त येत्या तीन तारखेला भवानीबाग मैदान, पारोळा रोड, भडगाव येथे संध्याकाळी सात वाजता क्रांती नाना माळेगावकर प्रस्तुत होम मिनिस्टर या माझ्या भडगाव शहरातील माता भगिनींसाठी आयोजित केलेला आहे. तरी सर्व भडगाव शहरातील माता भगिनींनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा व माझ्या सर्व माता भगिनींना विनंती की आपण त्या कार्यक्रमानिमित्त जेवढ्याही माता भगिनी तिथे येतील, जवळजवळ आमची अपेक्षा आहे की पाच ते सहा हजार माता भगिनी भडगाव शहरातून त्या ठिकाणी येतील. त्या माता भगिनींसाठी आम्ही शिवसेना, युवा सेना, स्वर्गीय बापूजी फाउंडेशनकडून एक भाऊबीज निमित्त छोटीशी भेटवस्तू आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. तरी माझी कळकळीची विनंती आहे की सर्व भडगाव शहरातील माता भगिनींनी त्या ठिकाणी यावे व येऊन आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.